भारतानं चिनाब नदीवर बांधलेल्या रियासी येथील सलाल धरणाचे 3 दरवाजे उघडले. त्या धरणातून आतापर्यंत पाकिस्तानकडे जाणारं पाणी रोखण्यात आलं होतं. सिंधू जलकरार स्थगित केल्यानंतर हे पाऊल उचलण्यात आलं होतं. आता पुन्हा एकदा सलाल धरणाचे दरवाजे उघडल्यानंतर पाकव्याप्त काश्मीरमध्ये पूर येण्याची शक्यता वाढू शकते. भारतानं सलाल आणि बगलिहार धरणातून पाणी सोडल्यानं पुराचं संकट निर्माण झालंय. जोरदार पावसामुळे भारतानं रामबन येथील Baglihar धरणाचा दरवाजा उघडलाय. भारतानं हे स्पष्ट केलंय की सिंधू जलकरार स्थगित झालेला आहे, त्यामुळे आता या धरणामधून किती पाणी सोडायचं हा निर्णय भारताच्या हातात आहे. भारताने यापूर्वी चिनाब नदीतील पाणी रोखलं होतं. आता दरवाजा उघडल्यानं पाणी पाकिस्तानात पोचलंय. भारतानं सलाल आणि बगलिहार धरणातून पाणी का सोडण्यात आलं याचं कारण सांगण्यात आलेलं नाही. भारतानं अचानक पाणी सोडल्यानं यामुळे पाकिस्तानातील लोकांच्या अडचणी वाढू शकतात. यामुळे पाकिस्तानी नागरिक त्यांच्या सरकारला प्रश्न विचारू शकतात.